आणि सुरुवातीलाच बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यातील WaghaleEstate परिसरात एका कंपनीला भीषण आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशामक दलाचा आगीवर नियंत्रण मिळवण्याकरिता शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. कंपनी परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील WaghaleEstate परिसरात एका कंपनीला भीषण आग लागल्याचं वृत्त आहे आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. ठाण्यातील WaghaleEstate परिसरात एका कंपनीला भीषण आग लागलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्या इथे घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. तर कंपनी परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील WaghaleEstate परिसरातली ही घटना. ठाण्यातील WaghaleEstate परिसरात एका कंपनीला भीषण आग लागल्याची लागल्याची बातमी समोर येते आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आज दुपारपासूनच जे आगीने रौद्र रूप जे आहे ते धारण करायला सुरुवात केलेलं आहे. WaghaleEstate मधल्या एका कंपनीमध्ये ही आग लागली असून आज दोन ऑक्टोबर आहे, गांधी जयंती आहे आणि यामुळे सुट्टी असल्या कारणाने त्या ठिकाणी कोणीही नसल्यामुळे जीवितहानी जी आहे ती टळलेली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते कंपनीचं झालेलं आहे.
जी
या ठिकाणी सकाळपासूनच जेव्हा ही आग लागलेली आहे, आग लागल्यापासून आतापर्यंत अग्निशमन दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या येऊन पोहोचलेल्या आहेत. मात्र आता पुन्हा आठ बंब आणि दहा अग्निशमनचे टँकर जे आहेत ते मागवण्यात आलेले आहेत.
जी
अतिरिक्त फोर्स जो आहे तो त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आता आगीवरती नियंत्रण केव्हा,
आगीचं कारण स्पष्ट झालंय का कुणाल?
आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, कारण सकाळपासून आगीवरती पहिले नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दल जे आहे ते प्रयत्न करते, मात्र अद्याप आगीवरती नियंत्रण मिळवता आलेलं नाहीये. आठ बंब आणि दहा टँकर जे आहेत ते अतिरिक्त मागवण्यात आलेले आहेत.
जी जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्यामुळे केव्हा